नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे या प्रेरणादायी प्रवासात मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण अशा व्यक्तिमत्वाच्या विचारांना स्पर्श करणार आहोत ज्यांनी जगाला शांततेचा, प्रेमाचा आणि जागृतीचा खरा मार्ग दाखवला. ते म्हणजे भगवान Gautam Buddha. आजच्या धावपळीच्या जीवनात मन शांत नाही, विचार स्थिर नाहीत आणि प्रत्येक जण अंतर्मनात कुठेतरी काहीतरी शोधत आहे. कधी आनंद, कधी समाधान, कधी शांती, तर कधी स्वतःला समजून घेण्याचा मार्ग. आणि या सर्व प्रश्नांची उत्तरं भगवान गौतम बुद्धांच्या शिकवणुकीमध्ये दडलेली आहेत. भगवान गौतम बुद्धांनी आपल्याला सांगितलं की दुःख कसं निर्माण होतं, मन अस्थिर का होतं आणि जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर संतुलन कसं राखायचं. त्यांनी दिलेले मार्ग आजही तितकेच प्रभावी आहेत जितके हजारो वर्षांपूर्वी होते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भगवान गौतम बुद्धांच्या त्या गहन आणि जीवन बदलवणाऱ्या शिकवणुकी जाणून घेणार आहोत, ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यातील तणाव, भीती, राग आणि भ्रम यांपासून मुक्त होण्याचा मार्ग दाखवतील, ज्या तुम्हाला स्वतःला नीट समजून घेण्याची आणि स्वतःचं आयुष्य शांततेने, सजगतेने जगण्याची कला शिकवतील. जर तुम्ही मनशांती, प्रेरणा आणि सकारात्मक ऊर्जेच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठीच आहे. चला तर मग सुरुवात करूया एका आध्यात्मिक आणि विचारमंथनात्मक प्रवासाची. तर मित्रांनो, दुःखाचे कारण आणि त्यावर उपाय काय आहेत ते भगवान गौतम बुद्धांनी आपल्याला सांगितलेले आहेत, ते आता आपण पाहूयात. भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं होतं की आपल्या जीवनातलं प्रत्येक दुःख हे अचानक निर्माण होत नाही, त्यामागे एक ठोस कारण असतं. आपण ज्या गोष्टींवर नियंत्रण ठेवू शकत नाही त्यांच्याशी जोडलेली अपेक्षा आणि आसक्ती हेच दुःखाचं मूळ कारण आहे. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला, नात्याला, वस्तूला किंवा परिस्थितीला माझं मानून बसतो, तेव्हा त्यात छेड झाली की मनात अस्वस्थता निर्माण होते. हीच आसक्ती दुःखाचं बीज आहे. गौतम बुद्धांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, दुःख आहे, कारण आहे आणि त्या कारणावर उपायही आहे. दुःख कमी करण्याचा पहिला टप्पा म्हणजे वास्तव स्वीकारणे. जे जसं आहे तसं पाहण्याची क्षमता निर्माण झाली की मन शांत होतं. आणि दुसरा उपाय म्हणजे अपेक्षा कमी करणं, कारण जितक्या कमी अपेक्षा तितकं कमी दुःख.
आणि जास्त शांतता. आपल्या मनाला शांत ठेवण्यासाठी गौतम बुद्धांनी एक साधा मार्ग दिला. जे बदलू शकत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारू शकत नाही ते बदलण्याची ताकद मिळवा. ही शिकवण जीवनातील प्रत्येक परिस्थितीमध्ये प्रकाशासारखी मार्ग दाखवते. तर मित्रांनो, मध्यम मार्गाची शक्ती काय असते ते आपल्याला भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेले आहे, ते आता आपण पाहूया. भगवान गौतम बुद्धांची सर्वात महत्त्वाची आणि जीवन बदलवणारी शिकवण म्हणजे मध्यम मार्ग, म्हणजे संतुलित जीवनशैली. माणूस जेव्हा कोणत्याही गोष्टीच्या एका टोकाला झुकतो, म्हणजे अतितृष्णा किंवा अतिसंयम, अतिलोभ किंवा अतित्याग, अतिश्रम किंवा पूर्ण आळस, तेव्हा त्याला दुःख, तणाव आणि अस्थिरता अनुभवायला लागते. कारण अतिरेक कोणत्याही गोष्टीचा चांगला नसतो. गौतम बुद्धांनी सांगितलं की एक संतुलित मनच शांत असतं. आपल्या रोजच्या नात्यामध्ये, कामामध्ये, निर्णयामध्ये, विचारांमध्ये आणि भावनांमध्ये जेव्हा आपण मध्यम मार्ग स्वीकारतो तेव्हा आयुष्य सोपं होतं. अतिविचार केल्याने मन थकून जातं आणि विचारच न केल्याने माणूस चुकतो. या दोन टोकांच्या मधला रस्ता म्हणजे मध्यम मार्ग, जो जीवनाला स्थिरता देतो. हा मार्ग तुम्हाला थकवणार नाही, ताण देणार नाही, उलट पुढे जायला ऊर्जादायी मदत करेल. भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं की समतोल हा शांतीचा पाया आहे. जर तुम्हाला मन शांत ठेवायचं असेल तर नातेसंबंध समृद्ध करायचे असतील आणि निर्णय योग्य घ्यायचे असतील तर जीवनात संतुलन ठेवणं अत्यावश्यक आहे. मध्यम मार्गाची खरी शक्ती म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये स्थिर राहण्याची क्षमता. तुमच्या भोवती वादळ असेल तरी तुमचं मन ढळत नाही, अस्वस्थता असेल तरी विचार विचलित होत नाहीत. यालाच भगवान गौतम बुद्धांनी जीवनातील खरी प्रज्ञा असं म्हटलं आहे. तर मित्रांनो, भगवान गौतम बुद्धांनी विचारांवर नियंत्रण कसं करायचं हे देखील सांगितलेलं आहे, ते आता आपण पाहूया. मित्रांनो, यातच तुमची खरी शक्ती लपलेली आहे. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या बहुतेक गोष्टींची सुरुवात एका छोट्याशा विचारापासून होते, पण हा विचार आपण नियंत्रित नाही केला ना तर विचार आपल्याला नियंत्रित करतात. आजच्या धावपळीच्या जगात मन शांत ठेवणे हीच सर्वात मोठी कला आहे. नकारात्मक विचार, अनावश्यक चिंता, लोकांच्या बोलण्याचा परिणाम आणि स्वतःवरचा संशय हे सगळं तुमच्या प्रगतीला अडथळा ठरू शकतं. पण जेव्हा तुम्ही तुमच्या विचारांवर ताबा मिळवता तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यावर ताबा मिळवता. मित्रांनो, हा प्रवास म्हणजे तुमचं आयुष्य बदलू शकतो. फक्त एक निर्णय घ्या, तुमच्या विचारांवर नियंत्रण मिळवण्याचा.
तर मित्रांनो, प्रेम, करुणा आणि मैत्री यांच्याबद्दल भगवान गौतम बुद्धांनी काय सांगितलेलं आहे ते आता आपण पाहूया. भगवान गौतम बुद्ध म्हणतात, माणसाच्या अंतःकरणातील सर्वात मोठी शक्ती म्हणजे प्रेम, करुणा आणि मैत्री. ही तीन मूल्ये फक्त संबंध सुधारत नाहीत, तर मनाला शांती, आयुष्याला अर्थ आणि जगाला मानवता देतात. मित्रांनो, प्रेम म्हणजे फक्त भावना नाही, ती निरपेक्ष स्वीकारणे, एकमेकाला समजून घेणे आणि मनामध्ये द्वेष न ठेवता जगणे होय. भगवान गौतम बुद्धांच्या मते खरे प्रेम नेहमी मुक्त करते, बांधून ठेवत नाही. ते स्वार्थी नसते, ते काही मिळवण्यासाठी नसते, तर मनातून दिले जाते. करुणा म्हणजे दुसऱ्यांच्या वेदनेला आपली वेदना समजणे. करुणा अशी असावी की आपण कोणालाही दुखवणार नाही आणि दुखवलेल्याला उभ्या करण्याची शक्ती आपल्यामध्ये निर्माण होईल. भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेले आहे की करुणा ही मनाची शुद्धता वाढवणारी सर्वात मोठी सद्गुण शक्ती आहे. करुणा मनाला हलके करते, दुःख कमी करते आणि मनुष्याला इतरांच्या भल्यासाठीच प्रेरित करते. मैत्री बुद्धांच्या शिकवणीमध्ये संपूर्ण संसाराचे संरक्षण करणारे कवच मानले जाते. खरी मैत्री त्या व्यक्तीसोबतच असते जी आपल्याला प्रगतीकडे घेऊन जाते, आपली चूक सांगते आणि आपल्या मनातील प्रकाश जागा ठेवते. भगवान गौतम बुद्धांनी मैत्री भावना ध्यान शिकवले, ज्यात आपण पूर्ण जगाला शुभेच्छा आणि प्रेम भावना पाठवतो. या प्रक्रियेमुळे मनामधील कटुता नष्ट होते आणि सर्व जीवांमध्ये एकतेची जाणीव निर्माण होते. मित्रांनो, प्रेम हे मनाचं सुख आहे, करुणा हे मनाचं सौंदर्य आहे आणि मैत्री हे मनाचं सामर्थ्य आहे. या तीन शक्तींचा वापर करायला शिकलात ना, तर तुमचे जीवन फक्त बदलणार नाही, तर तुमच्या आसपासचे लोकही बदलतील. कारण भगवान गौतम बुद्धांचे प्रेम, करुणा आणि मैत्री हे मानवतेचे सार्वत्रिक सूत्र आहे. तर मित्रांनो, वर्तमान क्षणात जगणे याविषयी भगवान गौतम बुद्धांनी काय सांगितलं आहे ते आता आपण पाहूयात. मित्रांनो, भगवान गौतम बुद्धांच्या सर्वात महान शिकवणुकीमध्ये एक शिकवण केंद्रस्थानी आहे, ती म्हणजे वर्तमान क्षणात जगा, कारण खरं आयुष्य तर इथेच आहे. आपण बहुतेक वेळा भूतकाळाच्या आठवणीमध्ये अडकलेले असतो किंवा भविष्याची चिंता करत जगतो. पण सत्य हे आहे की भूतकाळ गेला तर भविष्य अजून आलेले नाही. जीवन फक्त या क्षणामध्ये आहे. भगवान गौतम बुद्ध सांगतात की मन चंचल असते, ते क्षणोक्षणी भटकत राहते. कधी जुन्या चुका आठवतात तर कधी भविष्यकाळातील भीती उभी राहते. ही भटकंतीच दुःखाचे मूळ कारण आहे. मित्रांनो, वर्तमान क्षणाचे भान हरवले की आपण जीवनामधील सौंदर्य ओळखतच नाही. आनंद शांतता आणि स्थैर्य हे सर्व मनाला मिळते तेव्हा जेव्हा आपण आत्तामध्ये जगतो. मित्रांनो, वर्तमानात जगणे म्हणजे काय? ते फक्त श्वासावर लक्ष ठेवणे नाही, तर ते आहे आपल्या विचारांना जागरूकपणे पाहणे, जे घडत आहे ते स्वीकारणे, कोणत्याही परिस्थितीचे निष्पक्ष निरीक्षण करणे आणि स्वतःत शांतता शोधणे. भगवान Gautam Buddha सांगतात की प्रत्येक क्षण नवा आहे. या क्षणात आपण नवीन विचार निर्माण करू शकतो, नवीन निर्णय घेऊ शकतो आणि नवीन जीवनाची सुरुवात करू शकतो. मित्रांनो, वर्तमान ही एक संधी आहे, आपले मन, आपले जीवन आणि आपले भविष्य बदलण्याची संधी. वर्तमान क्षणात जगणे ही फक्त एक सवय नाही, तर ती एक आध्यात्मिक शिस्त, एक मनशांतीची गुरुकिल्ली आणि एक नवीन जीवन जगण्याची पद्धत आहे. जेव्हा आपण प्रत्येक क्षणाला प्रेमाने स्वीकारणे आणि शांततेने पाहू लागतो ना, तेव्हा आयुष्य एक सुंदर प्रवास बनते. वर्तमानात जगणे म्हणजे स्वतःशी भेट घडवून आणणे आणि त्या भेटीतूनच प्रचंड शक्ती, आत्मविश्वास आणि आनंद उगम पावतो. मित्रांनो, हा क्षण तुमचाच आहे. याच क्षणापासून सुरुवात करा. तर मित्रांनो, भगवान गौतम बुद्धांनी स्वावलंबनाची शिकवण काय आहे, ते काय सांगितलेलं आहे ते आता आपण पाहूया. गौतम बुद्धांनी मानवाला दिलेली सर्वात महत्त्वाची शिकवण म्हणजे स्वतःवर अवलंबून राहा, इतरांकडून मदतीची अपेक्षा करू नका. भगवान Gautam Buddha म्हणतात की आपण ज्या दिवशी स्वतःच्या पायावर उभे राहायला शिकतो त्या दिवशी आपण खऱ्या अर्थाने मुक्त होतो, भीतीपासून, अवलंबित्वापासून आणि असुरक्षिततेपासून. स्वावलंबन म्हणजे काय? ते फक्त आर्थिक स्वावलंबन नाही, ते मानसिक, भावनिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक स्वावलंबन आहे, जिथे आपला निर्णय आपण घेतो, आपली जबाबदारी आपण स्वीकारतो, आपले सुख-दुःख आपण निर्माण करतो. भगवान Gautam Buddha स्पष्ट सांगतात, आपल्याला कोणीच वाचवू शकत नाही, आपण स्वतःच वाट निर्माण करायची आणि चालायचं आहे. जेव्हा मनुष्य स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हा त्याच्या पुढे कुठलीही अडचण टिकत नाही. स्वावलंबनामुळे माणूस मजबूत होतो, आत्मविश्वासी बनतो आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवतो. भगवान गौतम बुद्धांच्या मते जेव्हा आपण स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवतो तेव्हा जगातील प्रत्येक अडथळा म्हणजे शिकण्याची संधी बनतो. आपण स्वतःवर अवलंबून राहिलो की आपण कमी घाबरतो, कमी तक्रार करतो, अधिक प्रयत्न करतो आणि अविश्वसनीय परिणाम निर्माण करतो. स्वावलंबन ही शक्ती नाही, ती मनाची शांती आहे. कारण जो स्वतःवर अवलंबून असतो तो कधीही तुटत नाही. भगवान Gautam Buddha म्हणतात, तुमचा दिवा तुम्ही स्वतः बना, अंधाराला कोणी येऊन उजेड देणार नाही.
स्वावलंबन म्हणजे स्वतःला उभं करणं, स्वतःला ओळखणं आणि स्वतःला विकसित करणं, हेच खऱ्या प्रगतीचं रहस्य आहे. तर मित्रांनो, भगवान गौतम बुद्धांच्या शिकवणुकीमधून आपण अनेक महत्त्वाच्या गोष्टी शिकलो, जसं की दुःखाचा अर्थ, मध्यम मार्ग, विचारांवर नियंत्रण, प्रेम, करुणा, मैत्री, वर्तमानात जगणे आणि स्वावलंबनाची शक्ती. मित्रांनो, हे सर्व शिक्षण आपल्याला एकच महत्त्वाचा संदेश देतात, ते म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनाचे निर्माते आहात. जीवनाच्या प्रत्येक क्षणात तुम्ही जे विचार करता, जे निर्णय घेता, जे कृती करता, ते तुमच्या भविष्यामध्ये बदल घडवतात. भूतकाळात अडकून राहिल्याने, भविष्याची चिंता केल्याने किंवा इतरांवर अवलंबून राहिल्याने आयुष्याची खरी शक्ती हरवते. सत्य हे आहे की सर्वात मोठी शक्ती तुमच्यामध्येच आहे, तुमच्या हातामध्येच आहे. भगवान गौतम बुद्धांचे हे जीवन बदलणारे संदेश आपल्याला शिकवतात की अडचणी येतात, पण त्यांना सामोरे जाण्याची शक्ती आपल्यात आहे. दुःख येते, पण त्यावर मात करण्याचा मार्ग फक्त आपणच तयार करू शकतो. जीवन बदलता येते, फक्त आपल्याला जागृत राहावे लागते, प्रेम करावे लागते आणि स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. मित्रांनो, जीवन एक यात्रा आहे. प्रत्येक क्षण अनमोल आहे आणि प्रत्येक क्षण तुम्हाला तुमच्या सर्वोत्तम आवृत्तीकडे घेऊन जातो. मित्रांनो, तुमच्या अंतःकरणातील प्रेम, करुणा, शांती आणि आत्मविश्वास जागृत करा. स्वतःवर विश्वास ठेवा, वर्तमानात जगा आणि जीवनाला खरी दिशा द्या. कारण जेव्हा तुम्ही हे शिकाल ना आणि अंमलात आणाल ना, तर तुमचे आयुष्य बदलेल आणि तुमच्या आसपासच्या जगालाही उजेड मिळेल. मित्रांनो, तुमच्यातील शक्ती ओळखा, तुमच्या अंतःकरणाशी जगा आणि आयुष्य सुंदर बनवा. तर धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा मला की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेले बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन नोटिफिकेशन्स येत राहतील. अशाच नवनवीन प्रेरणादायी विषयांसोबत आपण भेटतच राहू.